माढ्याचे माजी आमदार तथा विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे बबनदादा शिंदे यांच्या हृदयाची शस्त्रक्रिया अमेरिकेत होणार आहे. अमेरिकेतील सेंट्रल शहरात अत्याधुनिक रुग्णालयात त्यांच्यावर उपचार होणार आहेत. मुंबई विमानतळावर दादा अमेरिकेला रवाना होताना कुटुंब भावनिक झाल्याचे चित्र पाहायला मिळाली. माढ्याच्या विकासामध्ये शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक, राजकीय, रोजगार, शिक्षण, आरोग्य यासाठी दादांनी कायम तत्परतेने काम केलेली दिसून आली आहे. त्याच्यामुळे आमदार बबनदादा शिंदे हे माढ्याचे सलग सहा वेळा आमदार झाले. या धावपळीमध्ये दादांनी आपल्या आरोग्याकडे थोडे दुर्लक्ष केली. आज दादांची आरोग्य चांगले व्हावे यासाठी गावोगावी लोक ग्रामदैवताला अभिषेक व साकडे घालताना दिसून येत आहेत. माढ्याच्या सर्वांग विकासासाठी कायम झटणारे माजी आमदार बबनदादा शिंदे यांनी माढ्यासाठी अनेक विकासाची कामे व विकासाची गंगा आणली. अहोरात्र कष्ट करू त्यांनी माढ्यामध्ये आशिया खंडातील सर्वात मोठा पाण्याचा बोगदा तयार करून माढ्यातील पाण्यापासून वंचित असणाऱ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना पाणी मिळवून दिले व शेतामध्ये सोनेरी क्रांती घडवून आणली. माजी आमदार बबनदादा शिंदे यांची प्रकृती चांगली व्हावी यासाठी ग्रामदैवतांना लोक गावोगावी अभिषेक व साकडे घालण्यास सुरुवात झाली आहे.